नंतर राजळे, त्याचबरोबर सरडेगाव आणि आपल्या इथून झाल्यानंतरून सांगवी मायनर या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं 2009, 2014, 2009, 2014 आणि 2019 या परिसरामध्ये, या तारखेमध्ये गेल्या 15 वर्षापासून फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये आमदार हा एक निवडून, अनुसूचित जाती जमातीचा एक आमदार त्या ठिकाणी निवडून येत आहे. बरोबर ना? सर्वांना माहित असेल. परंतु आमदाराच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीचे कामं झाले ते तुम्हाला तर माहितीच आहे, मी सांगण्याची त्या ठिकाणी काही गरज नाही. फलटणमध्ये दोन बल्लाळे पक्ष आहेत. या ठिकाणी पहिला पक्ष असणारा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा एक पक्ष आहे राष्ट्रवादीचा, आणि भाजपचा पक्ष आहे. त्या भाजपच्या पक्षाचे प्रतिनिधित्व विरोधी पक्ष म्हणून श्रीमंत रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार हा गट करत आहे. गेल्या 15 वर्षापासून आरक्षण असताना देखील, एससीचं आरक्षण असताना देखील 59 जातीपैकी 58, 59 जातीपैकी फक्त एका जातीला त्या ठिकाणी आरक्षणाचा उपभोग घेता येत आहे आणि त्याच जातीला त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून निवडून दिलं जात आहे. सालाबादप्रमाणे आपणही अनेक वर्षापासून आपण पुढच्यानं सांगायचं ना आपण मतदान करायचं, एवढीच भूमिका आपण बजावत आलेलो आहे. गेल्या 1972 साली ज्या वेळेस एका प्रकरणावरून पॅन्थरचा उगम झाला, कशाचा उगम झाला? पॅन्थर संघटनेचा उगम झाला. त्याच पॅन्थर संघटनेमध्ये काम करणारे हे योद्धे या ठिकाणी बसलेले आहेत. आज टायमिंग किती झाला विचार करा मित्रांनो. तरीही टायमिंगचा विचार न करता, आजारी आहेत, आजारपणाचाही विचार न करता या ठिकाणी या संघर्षामध्ये मोलाचं सहकार्य असणारे हे पॅन्थर तुमच्या गावामध्ये या समाज मंदिरामध्ये येऊन बसलेले आहेत. का बसलेले आहेत? त्याच्या मागचं एक प्रमुख कारण आहे. गेल्या 15 वर्षापासून एससी समाजाला आरक्षण आहे, परंतु 68,000 लोकसंख्या असणाऱ्या आपल्या बौद्ध समाजाला, महार समाजाला त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचं काम चालू आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे, ज्या पद्धतीनं आपण जर संघर्ष करायचा ठरवला तर आपण कुणाच्याही बापाला भिणाऱ्यातली आपली अवलाद नाही. म्हणून सांगतोय की जे दोन प्रमुख पक्ष आहेत फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये, त्या दोन पक्षाच्या प्रमुख नेत्यांना आपण सांगतोय की आमच्या समाजाचा बौद्ध उमेदवार द्या, जेणेकरून तो आमच्या भीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा असावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा आमचा हा एक भीम योद्धा असावा. ही मागणी आपण गेल्या 5 ते 6 दिवसापासून करतोय. आमचं ठरलं की आम्ही तरुण जेवढे आहेत मंगळवारपेठेतले ते आम्ही गेलो सरांपाशी, सरांना म्हणलं, सरांकडे गेलो, सरांना म्हणलं, सर एक भूमिका घेऊ की गेल्या 15 वर्षापासून आरक्षण आहे, 5 वर्ष आरक्षण राहिलंय आणि आपला उमेदवार नाही. येणाऱ्या भावी पिढीला आम्ही काय सांगणार? तुम्ही पॅन्थरमध्ये काम करत होता, तो संघर्ष त्याच्या बाबतीतच आम्ही पुढच्या पिढीला सांगतो की हा आमच्या बरोबर पॅन्थरमध्ये काम करणारी चळवळीतली पिढी आमच्या बरोबर, त्यांच्या बरोबर आम्ही काम केलंय. परंतु आम्ही पुढे काय सांगायचं? जी आमची भावी पिढी आहे त्यांना आम्ही काय सांगायचं? त्यांनी आमचा आदर्श पुढे काय सांगायचा? आम्ही कुणाबरोबर काम केलं म्हणून सांगायचं? तर आम्ही ज्या पद्धतीने संघर्ष हा उभा केलेला आहे की यंदाचा आमदार हा बौद्ध समाजाचा झाला पाहिजे आणि एकच निर्धार बौद्ध आमदार ही संकल्पना दत्ता सर यांनी आमच्या मनामध्ये रुजवली. विजय येवले साहेब असतील, त्याचबरोबर बी पी जगताप साहेब असतील, यांनी म्हणले की चला तुम्ही पुढाकार घेताय ना तर तुमच्या पाठीमागे आम्ही उभा आहे. आम्ही आजारी असो बाजारी असो आम्ही विचार करणार नाही, कारण आपल्याला आपल्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आमदार जर घडवायचा असेल तर आमच्या जीवाचं काही बरं वाटवून द्या, आम्ही भेटणार नाही, आम्ही मागं सरणार नाही, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू. या पॅन्थरांनी आम्हाला सांगितलं. तेव्हा कुठेतरी आमच्या तरुणांमध्ये थोडासा जोश निर्माण झाला, चला पॅन्थर आपल्या बरोबर आहे म्हणल्यानंतर द्यायचं कोणाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आपल्या बरोबर आहे म्हणल्यानंतर द्यायचं कोणाला. हा मनामध्ये संकल्प बांधला आणि गावोगावी प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करतोय. ज्या पद्धतीने 1972 साली अन्यायाच्या विरोधात पॅन्थर उभा झाला, त्याच पद्धतीने आता आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी हा भीमसैनिकांचा पुन्हा एकदा उभा राहिलेला हा पॅन्थर तुमच्या दारामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या समाज मंदिरामध्ये आलेला आहे. मग साथ द्यायचा का नाही देणार? आता असं म्हटलं कशी जात, साथ देणार का नाही देणार? साथ देणार का नाही देणार? ही संकल्पना आम्ही सर्वांनी एक मूठ बांधलेले, एक वज्र मूठ बांधलेले आहे आणि समाजाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन एक समाज प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही काय संघर्ष उभा करणार आहे ही भूमिका या ठिकाणी मांडत आहे. आम्ही म्हणतोय की आम्ही एक चेहरा द्यावा आणि तुम्ही तो नाकारावा ही.